रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सरकारला मराठे पुन्हा रस्त्यावर उतरवायचे आहेत का? मनोज जरांगे पाटील. न्यायदेवतेवर आमचा विश्वास असून आमच्याच बाजूने निर्णय होणार असा विश्वास मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त केला आहे. हैदराबाद गॅझेटियर विरोधातील याचिका सुप्रीम कोर्टाने फेटाळली आहे. त्यावर मनोज जरांगे पाटील यांनी प्रतिक्रिया दिली असून यांच्या लेकरांना जेव्हा आरक्षण मिळालं तेव्हा मी याचिका दाखल केली नाही, मोर्चे काढले नाहीत, मग हे इतक्या नीच प्रवृत्तीने का वागतात? त्यामुळे मराठ्यांनी संभ्रम बाळगायचा नाही. वर्ष सहा महिन्यात सर्व मराठा ओबीसीत जाणार आहेत, मात्र सरकारने कुणबी प्रमाणपत्र देण्याचं का थांबवले? शिंदे समितीने नोंदी शोधायचं का थांबवले? याचं उत्तर मिळत नाही. त्यामुळे सरकारला मराठे पुन्हा रस्त्यावर उतरवायचे आहेत का, असा सवाल करत जरांगेंनी इशारा दिलाय. पाहूया ते काय म्हणतात.
मध्ये हैदराबाद गॅजेटियरच्या जी आरला आव्हान देणारी याचिका आज सर्वोच्च न्यायालयाने फेटाळली आहे आणि उच्च न्यायालयात सविस्तर याचिका दाखल करा असं त्याच्यात मार्गदर्शन केलेलं आहे. यावर आपली प्रतिक्रिया.
नाही, मला एक गोष्ट नाही कळत की बाबा इतक्या नीच वृत्तीनं का वागतायत हे? मराठा समाजाच्या लेकरांना शत्रू समजायचं, मराठा समाजाच्या लेकरांचं वाटोळं व्हावं, त्यांना आरक्षण मिळू नये, इतक्या नीच वृत्तीनं का वागतायत हे समजायला तयार नाही. कारण त्यांच्या लेकराला आरक्षण मिळालं त्यावेळेस आम्ही कधी याचिका दाखल केल्या नाही कोर्टात, आम्ही कधी यांच्या विरोधात मोर्चे रास्तारोको घेतले नाहीत. इतकी नीच वृत्ती का? शेवटी मी मागेही सांगितलं होतं की सरकार ज्यावेळेस.